जळगावच्या चाळीसगाव तालुक्यातील कळमडू गावात गेल्या काही दिवसांपासून दूषित पाणी पुरवठा होत असल्यामुळे ग्रामस्थांचे आरोग्य धोक्यात आले आहे. गाळयुक्त, दुर्गंधीयुक्त आणि अशुद्ध पाणी पुरवठा होत असून ग्रामपंचायतीच्या भोंगळ कारभारामुळे ही परिस्थिती निर्माण झाली आहे, असा आरोप ग्रामस्थांनी केला आहे.
गावाचा पोलीस पाटील असून आमच्या दलित वस्तीला पाणी पुरवठा बिना टी सी एलचा होत असून वारंवार त्यांना सूचना देऊन ते सदर पाण्यामध्ये टी सी एल पावडर टाकत नाही आहे. आणि परत सांगायला गेले की सांगतात आम्ही टी सी एल पावडर टाकली व आज मलेरिया डॉक्टरांनी नमुना घेतला, त्यात कुठलीही टी सी एल पावडर आढळून आलेली नाही आहे. त्यांनी असं आज ग्रामपंचायतला पत्र दिलेलं आहे.
गावातील नागरिकांना उलटी, जुलाब, ताप व त्वचा रोगांचा त्रास सुरू झाला असून याबाबत अनेक वेळा ग्रामस्थांनी ग्रामपंचायतीकडे तक्रार करूनही ग्रामसेवक कुठलेही लक्ष देत नाही. म्हणून ग्रामस्थांनी गाठले थेट ग्रामपंचायत, सरपंच आणि ग्रामसेवकांना धरले धारेवर. गावात पाणी पुरवठा वेळेवर आणि योग्य पद्धतीने होतच नाही. त्यातच मिळणारे पाणी पिण्यायोग्य नसल्याने नागरिकांना खाज, पोटदुखी, उलटी, जुलाब यांसारखे आजार सतावत आहेत. ग्रामस्थांनी मागणी केली आहे की जलशुद्धीकरण यंत्रणा त्वरित कार्यान्वित करण्यात यावी, पाणी पुरवठा योजनेची सखोल चौकशी करून जबाबदार अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यात यावी, अन्यथा ग्रामस्थ आंदोलन छेडण्याचा इशारा देत आहेत. Anand Gangurde, India Sting news, Chalisgaon.